हॅलो.
जे टायगर भाऊ.
जे टायगर.
हा, मी तुकाराम महाराज बोलतोय परळी भाऊ.
तुकाराम.
महाराज बोलतो परळी वैजनाथ.
बोला बोला.
हा, ते तेच पाहिजे भाऊ आता तुमच्या इष्टाला.
हां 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 हां.
आपलं टायगर ग्रुपचं.
हां हां हां.
हा हा, ते ते आपल्या भाऊ ग्रुप मध्ये ऍड व्हायचं होतो.
ग्रुपमध्ये ॲड व्हायचं होतं का?
हा.
काय करता तुम्ही?
हा, काही नाही, देव देव शेती.
शेती वगैरे करता का?
हा, देव देव.
हां हां. लग्न वगैरे झाले का?
हा. अं, नाही भाऊ.
नाही का?
नाही नाही.
बरं बरं. शिक्षण वगैरे?
शिक्षण दहावी झालं भाऊ.
दहावी झाले का?
हा.
वय किती?
वय भाऊ पंचवीस.
पंचवीस आहे.
हा.
चालतंय चालतंय, करा.
हा.
हा, तर ग्रुपच्या माध्यमातून काय रॉंग काम करू नका, चुकीचं काम करू नका काय.
हा. हा. हॅलो.
मला नाव वगैरे द्या टाकून व्हॉट्सअपला.
हा.
करतो ॲड वगैरे ग्रुपला.
हो, करा भाऊ तेवढं. मी लहानपणापासून सेवा करतो गरीब माणसाची.
चालते चालते चालते.
हो, काही नाही भाऊ भाऊ तुमच्या हातानं आपल्याला काही नाही एक अन्न वाटायचे आपल्या इथे वैजनाथ मंदिरला.
परळीला ना?
हा, गरीब माणसाला आपलं ते बसीच नाही का हो?
हां हां हां.
काही नाही, खिचडी आपण वाटायची तुमच्यातर्फे, आपल्यातर्फे.
चालते चालते चालते.
तुम्हाला सांगू भाऊ आल्यास.
हो हो हो.
येतात ना भाऊ नक्की?
हो हो, नक्की.
हो, बरं ठीक आहे, मला ॲड करा भाऊ ग्रुपमध्ये.
हो हो, मला नाव आणि गाव वगैरे द्या टाकून व्हॉट्सअपला, मी करतो.
हो, ठेव ठेवू का भाऊ जे टायगर?
हो हो, ते.